तुम्ही स्वतःचा सिक्रेट लोकांना सांगता. ज्या वेळेस तुम्ही स्वतःचा सिक्रेट लोकांना सांगता, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय हासिल करायचं आहे, तुमचं गोल काय आहे, तुम्ही कोणते एक्झाम देणार आहे, ह्या अशा गोष्टी जेव्हा तुम्ही लोकांना सांगता तेव्हा लोक तुम्हाला निगेटिव्ह बनवून टाकते. तुमच्या माइंडमध्ये तो निगेटिव्ह किडा जाते. मग तुम्ही जेव्हा कामाला जाता तेव्हा तो निगेटिव्ह किडा तुमच्या माइंडमध्ये चालते. मग तुम्ही पण निगेटिव्ह बनता आणि तुमचं जे गोल आहे, तुमचा काही तुम्हाला जे हासिल करायचं आहे ते तुम्ही पण निगेटिव्ह बनून जाता. कारण ह्या माइंडमध्ये जेव्हा तो किडा जातो, जो आपला अवचेतन मन आहे तो त्याला पकडून घेतो. मग तो अवचेतन मन हा तुम्हाला असा मानतो, तो कोणती पण गोष्ट अवचेतन मनामध्ये जेव्हा जाते ती अवचेतन मन 100% पकडून घेते. ते अवचेतन मनात जेव्हा जी गोष्ट जाते ती तुमच्या जीवनामध्ये रिअली 100% घडवून आणते. अवचेतन मन हे एक प्रकारे ईश्वराचा वास आहे. तुम्ही जे बघता, तुम्ही काही पण ऐकता, काही पण तुम्ही डोळ्यानं बघता आणि तुम्ही पक्क मानता. तुमच्यासोबत जर कोणी निगेटिव्ह गोष्ट करत असेल तर ते निगेटिव्ह गोष्ट अवचेतन मनामध्ये गेली तर पक्क तुमच्यासोबत निगेटिव्ह घडतील. तुमच्यासोबत असे लोक असतील निगेटिव्ह गोष्ट करणारे, जितनी चादर है उतने ही पैर फसालो, जेवढी चादर आहे तेवढेच पाय पसरवा, अशा गोष्टी करणारे जर लोक तुमच्यासोबत असतील तर आता त्यांच्यासोबत राहणं सोडून द्या. यश कसं मिळू शकते, आपण पैसा कसा कमवू शकतो, सफलतावर गोष्टी करणाऱ्या लोक तुमच्यासोबत नसतील तर मग तुम्ही जिंदगीमध्ये सफल बनू शकत नाही. तुम्हाला.